नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? आजची आपली रेसिपी आहे बघा बेसन पनीर चिला. ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा जास्त आहे. सकाळी जर तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये जर नाश्त्यामध्ये काही खाऊसं वाटलं वेगळं असं, आपण नेहमी ते पोहे उपमा वगैरे खातो, ही जरा वेगळी पद्धत आणि शिवाय याच्यामध्ये प्रोटीन जास्त आहे. तुम्ही दुपारी पण हे लंचला घेऊ शकता. जिम जिम वगैरे करत असाल किंवा डाएटवर असाल, तुम्ही एक्सरसाइज करत असाल, त्यासाठी ही रेसिपी एकदम खास रेसिपी आहे. ही ही तुम्ही अशी बनवून माझ्या पद्धतीने बनवून बघा. आणि चला तर मग आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, हे पहा आज मी तुम्हाला बेसन आणि पनीरचं चिला करून दाखवते. त्यासाठी बघा एक वाटी इथे मी बेसन घेतलंय आणि बेसन शंभर ग्रॅम आहे हे. आपण सर्वात प्रथम बेसन घालूया बाउलमध्ये. बेसन घातल्यानंतर इथे बघा एक मीडियम मी कांदा घेतलेला आहे, कट करून बारीक चिरला आहे बघा. एक मीडियम टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून. आता इथे बघा मी शंभर ग्रॅम पनीर घेतलंय, बारीक किसून घेतलंय बघा. तुम्ही छोटे छोटे तुम्ही तुकडे पण टाकू शकता. अत्यंत सोपी अशी रेसिपी आहे ही. इथे बघा दोन मी पोपटी मिरच्या घेतल्या, त्या जास्त तिखट नसतात, या पण मी बारीक चिरून घेतल्यात. कोथिंबीर घेतली आहे बघा मी एक मूठ कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. इथे आपण पाव चमचा हळद घेऊया, पाव चमचा इथे गरम मसाला घेऊया, मीठ घेऊया आपण चवीनुसार. अर्धा चमचा मी लाल तिखट टाकते, कारण आपण मिरची पण टाकली आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तिखट कमी जास्त करू शकता तुम्ही. आता आपण बघा इथे थोडं थोडंसं असं पाणी घालायचं आहे आणि असं मीडियम आपण बॅटल तयार करायचं आहे. ही पहा अशी मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. गॅसवरती बघा मी इथे फ्राय पॅन ठेवलाय. आता फ्राय पॅनवरती बघा मी तूप घालून देते. तुम्ही याच्यामध्ये तेल पण वापरू शकता. हे बघा तूप घातलेलं आहे. आता आपण त्यामध्ये असं बघा एक एक चमचा टाकायचा आहे, असा एक किंवा दोन चमचे जेवढं तुम्हाला पाहिजे असेल तेवढं तुम्ही करू शकता, छोटं मोठं पण करू शकता तुम्ही आकार. हे पहा आपण चांगलं असं खालून शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे पहा खालून आपलं शेकलेलं आहे, दोन ते तीन मिनिटं मी ठेवलेलं आहे. आता आपण वरून असं परतून घेऊया. बघा तुम्हाला गरज लागली असेल तर तुम्ही तेल तूप तुम्ही वापरू शकता, नाही तर काय गरज नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. मी एक चमचाच तूप टाकलेलं होतं, याला जास्त तूप तेल वगैरे जास्त लागत नाही आणि आपण कसं फ्राय पॅन वरती करतो ना, त्याच्यामुळे ते जास्त तेल तूप लागत नाही. हे पहा दोन्ही बाजूने आपला चिला चांगला खरपूस भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हा चिला काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
किती सुंदर झालाय बघा आणि क्रिस्पी पण होतो असा, छान लागतो हा चिला. असाच आपण दुसरा चिला घालून घेऊया. अर्धा चमचा फक्त आता मी तूप टाकलेला आहे त्याच्यावरती. असाच आपण दुसरा पण चिला घालून घेऊया. हे बघा, आपण आता दुसरा चिला पण आता असा परतून घ्यायचा आहे. हे बघा किती सुंदर असा क्रिस्पी होतोय बघा. दुसऱ्या साईडने पण आपण चांगला शिजून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. अशा प्रकारे आपला बघा दुसरा चिला सुद्धा छान असा खरपूस भाजलाय दोन्ही साईडने. हा सुद्धा आपण, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. असेच मी बाकीचे चिले पण करून घेते. अशा प्रकारे बघा आपले पनीर आणि बेसन चिला तयार झालेला आहे. एकदम डाएट रेसिपी आहे, झटकीपट होणारी आणि तुम्ही कधी पण बनवून खा-, खाऊ शकता. समजा तुम्हाला जर सकाळी नाश्त्याला पाहिजे, नाश्त्याला बनवून खाऊ शकता. परत दुपारच्या लंचला, रात्रीच्या जेव रात्रीचं जेवण असेल, दुपारचं जेवण असेल, तुम्ही कधीही रेसिपी करून खाऊ शकता. झटपट अशी होते कमी साहित्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा जास्त आहे. आणि हा चिला आपण बघा दह्यासोबत, हिरवी चटणी, सॉस सोबत खाऊ शकता किंवा नुसताही नुसता सुद्धा खातला तरी छान लागतो, असं काय नाही. आणि माझी जर ही तुम्हाला बे-, बेसन पनीर चिला जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.